बाई ग, ए सुनबाई, सुनबाई ओ.
काय?
अगं भूक लागली, काहीतरी आण ना ग.
काय?
बाई, अगं काहीतरी आण ना खायला.
आता जेवण केलं होतं ना.
अगं काय बोलते, 2 दिवस झालं काय खायला द्याय ना तू मला.
डॉक्टरने एवढं खायला नाही सांगितलेलं.
काय सांगितलं ग डॉक्टरने, सांग ना.
काय नाही, ते जेवण जास्त करायचं नाही म्हणून सांगितलंय.
तसं सांगितलंय ना?
हा.
दुसरं काय रोग बिग नाही सांगितलं बाई मला?
रोग बीग काही नाही. अहो अहो सासूबाई, तुमची शुगर वाढलेली आहे.
एवढं कसं काय दुखत आहे माझं मग? बाई.
हा.
अवघडच आहे बाई, त्याच्यामुळे तर मला चहा द्याय नाही तू.
नाही, चहा नाही.
चहा प्यायल्याशिवाय माझा दिवस ढळत नाही. अवघडच आहे ग बाई.
चहा नाही आणि काही नाही तुम्हाला.
बरं सांग, दुसरं काहीतरी खायला घाला ग.
अहो तुम्ही आत्ताच जेवण केलं होतं ना. दोन दोन दिवस डॉक्टरने सांगितलं जेवायला नाही द्यायचं.
अगं कोरभर तू जवरची भाकर दिली मला.
हा, मग तेवढीच खायची असती.
बाई.
साखरेच्या माणसांना दोन दोन दिवस जेवायला नाही सांगितलं डॉक्टरांनी.
बाई सुन बाई, गळून मरण ग मी.
नाही मरत, अजून चांगले आहेत तुम्ही.
अगं काय नाही तर तू आहे ना असं समजत असन मी सावतर सासू आहे म्हणून खायला द्यायना तुम्हाला.
नाही हो सासूबाई, तसं काही नाही.
असं काही नाही ना?
नाही, डॉक्टरनी तसं सावतारचं काही नाही सांगितलं, फक्त शुगरचं सांगितलंय.
हा ना.
हा.
बरं मी काय म्हणते ऐक ना, मला आंब्याचा सीझन चालू आहे, जरा खाऊ वाटलेत ग.
आंबे खाऊ वाटलेत?
हा ना.
अहो सासूबाई, डॉक्टरनी सांगितले आंबे देऊ नका, त्यात साखर असती.
हा आंब्यात?
हा. हा, मग ते गोड कसं काय असते?
हा ते असतं ना.
हा, मग गोड कसं काय लागत आहेत ते?
माहिती काय माहिती, डॉक्टरने सांगितलं मला खरंच असेल ना, मला तरी काय माहिती.
हा, मग खरंच आहे. हा, तुम्ही ना शांत झोपा आता.
झोपू?
हा, झोपा. तुम्ही आता जेवायला मागू नका, आणखी 2 दिवस जेवायचं नाही तुम्हाला.
अगं गळून मरण मी.
मग ते शुगर कमी होईल ना, मग जेवायला देते मी तुम्हाला.
खरं म्हणते का काय माहिती बाई, डॉक्टर तपासत होता तर आम्ही डोळे झाकून घेतले, त्याच्यामुळे मी ऐकलं नाही काय खरं आणि काय खोटं आहे.
मी ऐकलं ना, मी सगळं ऐकलं आणि मला सगळं सांगितलं डॉक्टरनी.
हा का?
हा.
बाई काय माहिती आता.
वाटलंच तर तुमच्या लेकाला पण विचारा.
आता लोक जाग्यावर नाही, त्याला काय विचारू, कुठं गेलाय काय नाही सकाळ धरून.
आराम करा आराम, मी तोवर काम आवरते.
अगं दिलं असतं काहीतरी थोडस.
नाही, आत्ताच नाही, थोड्या वेळाने, 2 दिवसांनी.
बाई, माया पण याय ना बाई कोणाला. खरं म्हणती का खोटं म्हणती काय नसून बाई.
काय म्हणले तुम्ही? खरं म्हणते खोटं म्हणते?
अगं तसं नाही मला म्हणायचं, म्हणलं म्हणती का खरं का खोटं.
अहो सासूबाई, माझा तर किती जीव आहे तुमच्यात, आणि घरात म्हातारा माणूस असावं म्हणून नाही का ते म्हणतात ना, जुने माणसं म्हणतात ना, ते चांगलं असतं. हा, आणि तुम्ही काही म्हणतात का माझ्याबद्दल?
नाही ग बाई, चुकलं माझं.
हा.
तुला लय माया करते ग माझी.
हा ना सासूबाई, तुम्ही जर गेल्या तर आमचं कसं होईल ना?
कुठं?
वर.
अगं एवढं लवकर पाठवती का मला?
अहो अजून तुम्हाला नातवंड व्हायचे तर.
काय काय झालं आणि कुठं जायचं आईला? हा, कुठं चालली एवढ्या लवकर तू?
अरे अरे मी नाही चालले, तुझी बायको ढागात पाठवती मला.
अगं कशाला पाठवते?
मी मी पाठवीन का?
आणि काय झालंय मला काय समजा नाही.
अरे दवाखान्यात आला पण तुझी बायको भाकरच द्याय नाही बाबा.
काय सांगितलं डॉक्टरनी?
हा बरोबर, मला तू रात्री सांगितलं होतं.
हा.
बरोबर आहे आई तिचं, जरा ऐकत जा ना. आता मग
ऐकतच नाही. जेवायला जेवायला आंबे खायचे आता आंबे.
अयो आंबे, अगं कशाला आंबे खाती?
हा.
आणि तुला माहिती आहे ना आंब्यात बी हे असतंय साखर म्हणजे शुगर, ते डॉक्टरनी नाही द्यायला सांगितलं. तू रात्री हेच सांगितलं होतं ना मला?
मी तेच सांगितलं आणि ते आता आंबेच मागू राहिलेत मला.
हा हा हा. नाही ते काहीच नाही, ते खायचं नाही आहे. मग आता कसं आहे तुला माहिती, मी जरी सावत्र जरी मुलगा असलो तरी माझ्या बापाने दुसरं लग्न केलं ना, मग तू बी आईच आहे ना माझी, मग माझं ऐकायचं की नाही?
ऐकते बाबा, तू आहे ना ऐकू, तू कोणाचं ऐकू?
मग मग ते माझं, मग आता मी तिचं ऐकतो, तू माझं ऐक, म्हणजे मला ऐकावं लागतं तिचं बी.
हा
हा.
हा तुझी बायको आहे नाही का?
मग
मग मी काय म्हणलं, 2 दिवस आणखी झोपा, मग जेवायला देते.
हा,
डॉक्टरनी असं सांगितलंय.
2 दिवस.
आम्ही येऊन तू 4 दिवस झोपाई जरा कमी होशील, म्हणजे शुगर बी कमी होईल. हे केवढं कसं वाटतंय ते बघ बरं.
हा.
अरे गाळून मारायचं विचार आहे काय?
नाही नाही, साखर कमी होईल ते आटल ना मग. हा बा.
तुझ्या बाप, अरे तो बाप इथं असता तर बिचाऱ्याने काहीतरी खाऊ पिऊ घातलं असतं.
हा बरोबर.
रिटायर झाला तरी नोकरीवर गेला परत.
मग
बाप तर गेलाय ना त्यांचा, मी आहे ना इथं खाऊ पिऊ घालायला.
हा, मी कशाला, आणि त्यांना करू दे तिकडे नोकरी.
आम्ही कशाला आहेत?
आता काय हौस असते एखाद्याची. आणि किती कुठं आहे, किती 200 तर किलोमीटर आहे.
पण त्यांना काही काम सांगते का मी? घरातलं सगळं मी करते ना, फक्त झोपायला सांगते ना त्यांना
हा
अगं माय दुखत नसतं तर मी केलं असतं बाई.
फक्त. नाही हो, तुम्ही आराम करा, तुम्ही झोपा.
बरं मी का आणतो मग, एक काम कर आहे, तिला आराम करू दे, तू काम कर, मग तुझी साखर आटन, तिला आराम भेटन आणि बघू मग आहे का नाही, नीट झालं लगेच जेव संध्याकाळी.
हा. जेवण.
हाय ना, बरोबर आहे दाद्या, सावतर ते सावतरच ठरलं तो मला ना.
तसं नाही आई, अगं काळजी कुठे म्हणतोय मी, हा काळजी कुठे, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
तू इथं सखी आई असत असं म्हणला असता का बायकोला बसून ठेवून तू काम कर म्हणला असता का? सांग बरं तू.
हा तसं नाही बर.
माझ्या लय हाल झालेले.
अगं हा लागले लगेच रडायला, मला तिचं बी ऐकावं लागतं नाही का, नाही तर माझ्या जेवणाचे वांदे होते.
तुझ्या बाबा असतात.
झालं ना रड आता काय मुग त्यांना 200 किलोमीटर परत इकडे यायचं आणि परत जायचं, आणि ते अवघड होईल. बरं काय लागलं?
त्यांना आंबे खायचे तर आंबे द्या, मग त्यांचं रडू शांत होईल.
नाही नको नको नको, अजिबात नाही, ते
नाही नको.
मग सांगते मी
जमणारच नाही.
नाही ग, नाही ग सुनबाई, तू आली जीव आहे मायात, चुकलं माया, जाऊ दे.
त्यांना तरी रडत आहेत त्या. मग रडत आहेत का म्हणतो मी?
माया ते.
हा माया.
हा हा, आणि ते जोपर्यंत बरं होत नाही तोपर्यंत आंबे बिंबे काय मग काहीच देऊ नको तू.
नाही देणार मी.
आणि तुला सांगतो, चपातीत बी असती साखर, भाकरीत बी साखर असती, तांदळात बी साखर असती, म्हणजे भातात, म्हणजे सगळ्या मग काय तू खाशील काय आता मला तीच का.
हा. सगळ्यात म्हणून मी म्हणून ऐका ना,
अरे डॉक्टरने काय सांगितलंय मला काय माहिती आता.
4 दिवसातून एकदा जेवण द्यायचं, ते पण कोरभरच भाकरी.
हा, आणि तू 4 दिवस ना फक्त हवा खा, त्याच्यात नाहीये शुगर, ती बरं पडेल तुला, लवकर बरी होशील.
हा.
खरंय का?
हा हो.
बरं तसं करते.
बरं, जेवायला काय केलं?
केलेलं आहे ना, मटणाची भाजी.
आणि ते गुलाबजाम आहेत ना?
हा, आहेत ना ते पण.
आणि ते बर्फी फ्रीज मध्ये आहे ना?
आहे, सगळं आहे फ्रीजमध्ये. चला, तुम्हाला जेवायला देते.
हा.
तुम्ही आराम करा, आम्ही जेवण करतो.
हा हा.
हा.
आणि ती जिलेबी गरम गरम काढ बरं का बॅगेतून.
हा हा, चला.
बया देवा, काय नशिबात लिहिलं बया. शुगर वर तरी घेऊन जा रे देवा मला, असले हाल नको करू माझे.
अक्षय कुठं गेला?
अहो संतोष भाऊ.
काय नाही, अक्षयकडं काम होतं थोडं.
काय काम होतं?
ते आमच्या भावाच्या पोराला आहे ना, पोरगी बघायला जायचंय.
हा होय.
हा.
इथं गेला असेल बाहेर, कंपाऊंडच्या आत कुठेतरी असेल. बरं, मी काय म्हणते संतोष भाऊ, आंब्याची ताटी लयच भारी आली तुमची.
हं, हा. हा, आंबे चांगले आहेत यंदा.
आलेत ना, पाडायला लागले असतील ना?
हा. हा, पाडायला लागलेत.
हे मी काय म्हणत होते, मला जरा इकत का ना पण दोन चार आंबे द्या ना.
हा. नाही, विकत नाही, तुम्हाला खायला म्हणल्यावर काय तसेच देतो मी.
अहो काय सांगू तुम्हाला, सुनबाई आंबा खाऊन द्याय नाही, म्हणून म्हणलं तुमच्याकडून इकत का ना घेऊन खाईन.
कमून नाही देत खाऊ?
आता तुम्हाला काय सांगू, दवाखान्यात गेले होते त्या दिवशी, डॉक्टर म्हणला वाटतं शुगर आहे आणि दोन दोन चार चार दिवस जेवू नका म्हणलाय वाटतं.
हा.
आणि सुनबाईला म्हणलं आंबे खायचे तर सुनबाई म्हणते नका खाऊ. का हो भाऊ, मी काय म्हणते, मला असं वाटत आहे मी सावतर आहे त्याच्यामुळं तसं करत असते का मला?
हम्म. नाही पण डॉक्टर शुगर आहे ठीक आहे, गोड नाही खायचं, पण दोन दोन दिवस खावा नाही असं डॉक्टरने सांगितलं ग.
आता मग तेच म्हणते ना, मला असं वाटत आहे काय माहिती आता. मी तिथं काय केलं तर डोळे झाकले होते, भ्याव वाटत होतं मला लय दवाखान्याचं, म्हणून मी डोळे झाकले होते.
हा हा.
आता सुनबाईला सगळं सांगितलंय डॉक्टरनी. मग मला असं वाटत होतं की मी बाई मागण केलेली बायको आहे, ते मी चौतर सासू आहे म्हणून मला तसं करतात का काय काय नु.
हा, नाही पण मला एक गोष्ट डाऊट होतोय थोडा, कारण डोळे झाकले होते तुम्ही, पण कानाने ऐकू आला असेल ना?
आता काय मी तिकडं पलीकडं तपासायला होते, इकडं सुनबाई त्या टॅबला बसलेली होती त्या डॉक्टर पशी.
हा हा. नाही, काय झालं, आमच्या सासूला शुगर होती ना, तर मी घेऊन गेलतो. त्यावेळेस डॉक्टरने सांगितलं होतं फक्त गोड नका देऊ, म्हणजे भाकरीचं काय असं ना विषय नव्हता.
काय माहिती, सुनबाई म्हणते त्याने कमी होती म्हणत्या डॉक्टर म्हणले.
हा हा.
बरं बा, काही करा संतोष भाऊ, दोन चार काय ना आंबे आणून द्या लपून चोरून.
बरं बरं, आपले आंब्याचे आहे ना, आज उतरायचं काम चालूच आहे, मी देतो आणून तुम्हाला.
हा हा, नक्की आणा बरं का.
हो, घेऊन येतो मी.
हा.
जातो यांना घेतो आंबे घेऊन.
हे देवाच्या कृपेने ग बाय आंबे खायला भेटते ना आता. देवा, लय हाल केले रे माय तुआ.
आईला काय प्लॅन करावा, डोकं तर चाला ना.
काहीतरी प्लॅन करावं तर लागेल. काय करू, काय करू, काय करता येईल मला?
असे काय फिरू राहिलेत तुम्ही? खुर्ची असून बसायचं सोडून फिरू राहिले, चक्रा मारित आहेत.
अरे जरा एक प्लॅन करायचं की डोकं चाल, काय करू तेच समजा ना मला.
काय हो, कसला प्लॅन?
प्लॅन ना तेच आठवतो प्लॅन, काय करू.
अहो मला तरी सांगा, मी सांगते तुम्हाला काय प्लॅन करायचा तो.
अगं तसं नसतं, कुठल्याही गोष्टीचं म्हणजे गोष्ट करायची म्हणलं ना त्याला प्लॅनिंग महत्वाची असते, प्लॅनिंग महत्वाची असते. मला एक सांग बरं आता, काय गरज होती माझ्या बापाला दुसरं लग्न करायची?
काय? ते पण बरोबर आहे, पण
हा आणि अरे चार चौकात हिंडतो मी, एवढा पोर मोठं पोरग आहे आणि अशी आणली डायरेक्ट बादडी आई मला.
केवढी ती घरात बसा ना.
मग मला लोक नाव ठेवायचं पण जाऊ दे मला, तरी माझ्या बापाला म्हणलं होतं तसं काय करू, मला म्हणलं नाही रे नाही पोरा नाही तू म्हणशील तसं, आणि मला न सांगता घरात आणली म्हैस. आता म्हणावं नाही आई आहे, पण जाऊ दे आता काय, त्याच्यामुळे तुला वाईट होतं ना.
मला लय त्रास आहे तिचा. हा.
पण मी काय म्हणतो, डॉक्टरने खरंच शुगर सांगितली का?
हा. अहो तुम्हाला सांगते, काय तसंच डॉक्टरनी सांगितलेलं नाहीये. अहो 10-10 वेळा तिला गिळायला लागायचं माहिती का? हा शिरा झाला की पोहे कर, पोहे झाले की चहा कर, नुसतं गिळायचीच ती. आणि काम मला करायला लावायची आणि ही गिळायची. हा काम कोणी करायची?
नाही बरोबर तुझं. आणि एकदा खालीवर भागत बी नाही ग लय पार, तुला सांगता पार डोक्याला माझ्या वैताग आलाय.
खाऊन खाऊन केवढी पोचली ती.
आणि त्याचाच विचार करत होतो म्हणजे तुला कसा आराम भेटन आणि तिला कसं कामाला लावता येईल,
त्याच्यामुळेच मी आधी एक प्लॅन केलेला आहे. तुम्ही काय प्लॅन करीता?
म्हणजे तू प्लॅन केलाय होय?
मग केलेला आहे.
अरे माझ्यापेक्षा हुशार निघली तू.
हा मग
हा, म्हणून तू म्हणशील तसं मी नुसतं मुंड खालीच राहतो ना. काय प्लॅन केलाय?
तिला नुसतं कामाला लावायचं घरात. हे झालं की ते कर, ते झालं की ते कर, आणि मग जाईन तुमच्या बापाकडे निघून ती.
अगे नाही पण नुसतं असं आपण डायरेक्ट कसं काय म्हणणार नुसतं काम.
तुम्ही फक्त मी सांगते तेवढं ऐका.
आयडिया, आता तू शुगर सांगितलेली ना, मग तिला असं म्हणू की आई हा बघ तुला जरा तब्येत कमी करावं लागेल आणि तब्येत काय अशी झोपून होणार नाही, तुला काम करावं लागेल सगळं, आणि तब्येत कमी झाली का तुझी शुगर कमी होईल.
हो. झोपून होणार नाही. मग मी तेच सांगते तुम्हाला. ऐका ना, मला बोलता येणार नाही जास्त, तुम्ही बोलायचं.
हा हा मी बोलतो, तू फक्त हा मध्ये हा म्हण.
हा हा
मग आपण असं सांगू की डॉक्टरकडे गेलतो, डॉक्टर असेच म्हणले की काम करायला लावा आणि तब्येत कमी झाली का म्हणजे तुम्हाला जेवता येईल, जे लागेल ते खाता येईल.
हा शुगर पण कमी. हा मग तिला म्हणायचं गुलाबजामुन आणतो तुला, सगळं आणतो, मग तू जे म्हणशील ते खाऊ घालतो तुला.
बरोबर चालतंय, चल मग सांगू.
हा
कुठे घरीच आहे ना, झोपलेलीच आहे ना?
झोपलेलीच आहे ती.
खायला दिले का?
नाही दिलेलं मी खायला.
हा बरोबर देऊच नको.
हा 2 दिवस खायला द्यायचंच नाही अजून.
हा बरं चल.
चला.
खवायच्यात काय संतोष भाऊ? आंबे बाई बाई आली ना मला खाऊन नाही द्यायची ग बाया.
ओके, आणले आंबे ताजे आहेत.
हायो हायो.
उतरीतच होते.
हं हं.
पाच आहेत.
हा ना.
एक पिकायला लागलेला आहे.
हा बरं, मी आता हे लपून ठेवते, नाही तर सुनबाई जर आली ना खाऊनच नाही द्यायची, लय डेंजर आहे.
चालन जाऊ मी आता, मला मार्केटला न्यायचे आहेत बाकीचे.
हा हा या.
हो.
या संतोष भाऊ.
झालं, देवाच्या कृपेने आणल्या. इच्छा पुरी होईन माहिती, तेवढेच आंबे खायचे. मस्त टीव्ही ते परत जर आली ना बाई.
काय चाललंय सासूबाई?
काय नाही.
काय आहे तिकडं?
काय नाही, काय नाही अगं, काय नाही अगं, काय नाही.
हं?
हा, काय झालं?
अरे काय नाही, काय काय
काय आहे इकडं?
मला तरी म्हणलं
यो आंबे. अहो, तुम्हाला तर डॉक्टरनी सांगितले ना आंबे काय नाही खायचे नाहीत म्हणून. हा, हे बघा आंबे.
काय काय आयो तुला म्हणजे आम्ही सांगतो म्हणजे सगळं पाण्यातच गेलं, सगळं पाण्यातच घालायचं का?
अरे नाही, अरे नाही, ती तुमच्यासाठीच आणायला लावली होती मी.
घे घे इकडे ते, हो इकडे.
हा, ठेवते मी फ्रीज मध्ये, थांबा.
हा ये ठेवून. काय तरी मला घरात घुसल्या घुसल्या ना आंब्यांचा वास कुठून आला?
अरे दादा, तुला आवडत ना म्हणून सांगितलं.
काय आहे म्हणजे आम्ही सगळं तुझ्यासाठी करायचं, तळमळ करायची, त्या डॉक्टरांना हे कर ते कर. आणि तुला सांगतो, मी आता डॉक्टरांना फोन लावला होता, मी ती विचार करीत बसलो, म्हणलं माझ्या आयोला काय झालं तुम्ही काय करू, म्हणलं मला तुझ्याशिवाय राहणं होणार नाही. बस काय.
ठेवते फ्रीज मध्ये.
हा संध्याकाळी लोणचं कर. आणि हा फोनला सांगितलं, डॉक्टर म्हणले ऐका याच्यावर एकच उपाय, काय होईल शुगर कमी होईल आणि हा लगेच म्हणजे डायरेक्ट कमी होईल म्हणली.
होईन म्हणले, कमी होईन म्हणले ना,
पण
हा हा,
मग मला सगळं खाता येईल ना?
सगळं सगळं गोड धोड काय रे आंबे, हा सगळं सगळं.
आंबे पण ना खाता येईल ना?
गुलाबजामुन ते सगळं खाता येईल.
पण आहे त्यासाठी तुला
काय काय उपाय सांग मला त्या पटकन.
घरातले सगळे काम करावं लागते.
एक महिनाभर सगळे काम करायचे.
ते महिनाभर नाही, ते कंटिन्यूच करावं लागेल.
हा हा,
मग काम बंद केलं परत वाढन ना शुगर.
अहो त्यांना थोडस नाही का करूच तर.
हा हा तुला सगळे काम करावं लागते, धुणे भांडे, म्हणजे आम्हाला काहीच करून द्यायचं नाही, हिला तर नाहीच, कशालाच हात लावून द्यायचं नाही. मग कसं तुझी तब्येत कमी होईल आणि शुगर कमी होईल आणि तुला दररोज चांगलं चांगलं खाता येईल.
हा हा
हा हा
हा खरं. बर, मग करते मी काम.
हा लगेच कामाला सुरुवात कर आतापासूनच, आहे की नाही?
आ
झाडून ते काढा, भांडे तसेच आहेत
हा
आ
तेवढे घासा.
हा हा
भांडे घासून घे.
आणि वाटलंच तर भाकरी पण करून ठेवा, मग आम्ही
हा
भांडे
जेवतो.
हा हा हा.
भांडे घासून घेते. हा
कसा प्लॅन आहे माझा, आहे का नाही डोकं?
मग हा मी बी नवरा आहे तुझा, मला बोलावं लागले सगळं माहिती.
ह्याला म्हणतात बायको. आणि गप्पा, मी सांगितलं म्हणून बोललेत तुम्ही. हा, तसे नाही, तुम्ही डोक्यात तेवढे हुशार नाहीयेत.
तसं बरं मी काय म्हणतो, हा बघ आयो लागली कामाला, तू मस्तपैकी आराम कर. वाटलं पाय बी देऊ का दाबून? नाही दुखत असते ना का डोकं दाबून तू प्लॅन केलाय?
नको आता, आता नको आता. डोकंच डोकंच दाबा, प्लॅन केलं ना.
झोप झोप जा, मी प्लॅन करून द्या आणि तू आराम कर. वाटलं तर हा बघ काय सगळे कामं झाले ना, हा सगळे कामं झाले का मी आईला म्हणतो की त्या हातपाय दाबून दे सुनबाईच्या, लय डोके बाजू माय बायको.
हा, लय बरं वाटतंय.
हा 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 असाच आराम कर.
हा,
हा मी येतो जरा जाऊन बाहेर. हा हा तू काम करू नका.
बर बर जा. नाही नाही, मी आता झोपणार आहे.
हा झोप, आराम कर. याला म्हणतात बायको.
बाई सुनबाई म्हणली काम केलं का, पोर म्हणलंय काम केलं का होतंय कमी. करते बाई काम, काय करावा.
काय वहिनी?
काय हो?
काय भोत्यात जोडीदाराला काय प्रेम झालंय काय ना, म्हातारपणातच बायको केली त्यांनी, बिंग्याला तिकडे जॉबला हो.
बघा ना.
हा?
त्यांना असं जॉबला जायचं होतं तर माझ्या संग लग्नच कायला केलं सांगा बरं तुम्ही? हा, इथं घरात आणून ठेवलंय मला.
पण लयच काम करता राव वहिनी तुम्ही हा.
आता काय करावा, ती सुनबाई म्हणली काम केल्यावर आहे ना ते काय म्हणले शुगर शुगर झाली म्हणे मला, आणि काम केलं का शुगर कमी होती म्हणतात.
शुगर हा. असं का?
हा, काय झालं तुम्हाला?
बस तुम्हाला जरा शिकवहिनी पैसे जरा मी जमून आलोय, वावरात गेलतो जरा चक्कर मारायला.
हा ना.
होय, पण म्हातारपणात चांगली बायको केली बर का.
चांगली करून काय उपयोग आहे भाऊजी, सांगा बरं. आ?
आता काय सांगा, आता सांगतो ना मी.
हा, काय?
अन सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात, अग सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात, लव करावं वाटतंय ग आता म्हातारपणात, लव करावं वाटतंय ग आता म्हातारपणात.
अहो, कायचं काय लवण कायचं काय, इथं भांडे घासून आणि धुणं धुवून मेले, सुनबाई काम करू करू मा जीव मारायला लागली मला.
तुम्ही त्या सुनाला घोडे लावायचे ना जरा वहिनी.
आता कशी लावू आता, मग ती म्हणती दवाखान्यात नेलं होतं त्या दिवशी मला, आणि ते डॉक्टर म्हणला वाटतं की तुम्हाला शुगर आहे मला, म्हणजे हा शुगर आहे.
हा. तुम्हाला कोणत्या ऐकलं नाही तुम्हाला शुगर ते सतत वहिनी?
आता काय माहिती, सुनबाई म्हणली मला, म्हणली आत्या तुम्हाला शुगर आहे आणि ना दोन दोन चार दिवस काय नाही म्हणले बरं का, पण नंतर पर काय म्हणलं की नाही का काम करावं लागत आहे डॉक्टर म्हणला म्हणे, परत डॉक्टरकडे गेलतो, डॉक्टर म्हणला काम करावं लागत आहे तेव्हा शुगर कमी होती, खायला सुद्धा द्यायना अहो त्याने.
हा. हा. नाही नाही वहिनी त्यांच्यावर विश्वास धरू नका तुम्ही.
हा हा
मी साऱ्या दुनियाचा चॅप्टर, मी चालत्या पाखराचे पाय ओळखतो हो. तुम्हाला काहीच नाही झालं, तुम्ही ना स्वतः दवाखान्यात जा, खात्री करून घ्या.
खरंच?
हा, तुमचं तो लेख सावतर लेख आहे ना तो आणि ती सून इतके गांड्याचे आहेत का बा ते लय चॅप्टर आहेत ते लय.
हा ना. नाही हो, मला नाही अशी करायची पण ते.
आता तुम्हाला तुमचंच खरं वाटण म्हणायचं हो. आम्ही सांगितलं सगळं गेलं का?
बरं जाऊ द्या, तुम्ही म्हणताय ना, मी दवाखान्यात जाऊनच येते.
हा, दवाखान्यात जा, खात्री करा चांगली.
हम्म.
तुम्ही स्वतः जा, त्यांचं ऐकू नका, त्यांना घेऊन जाऊ नका दवाखान्यात.
मी एकटीच जाते ना.
हा, एकटेच जा तुम्ही.
हा, मी जातेच.
हो.
हे राहू दे भांडी फिंडी, चालली मी, जाऊन येते दवाखान्यात.
हा हा, जा वहिनी.
हा हा हा, खा की, मस्त आहेत ना.
हं?
उगाच आईने खाऊन टाकले असते.
सगळ्या खाल्ल्या असत्या, मला ठेवली पण नसती.
हा ना.
बरं मी लवकर न्यायला म्हणून बरं झालं माहिती का.
बरं, आता कशी कामं करते?
नुसती नाटके करीत ती.
नाही नाही, पण मी म्हणतो 2 तास झाली, आई दिसेनाच, कुठे गेली?
असेल ना.
पण ते जाऊ दे, कसं आहे, आता तुला आराम भेटतोय ना?
मला आराम भेटतो.
किती लागतो खायला, हे आणसून बाई, ते आणसून बाई, हे आणसून बाई.
मी वैतागून गेलते, कंटाळून गेलते तिला.
अगं मला त्रास होतो, तुला काम सांगितलं मला त्रास व्हायचा. आता कसं चट काम करीन आणि चट खाईन, तू मस्त आराम कर. हा.
मी आता एवढी कैरी खाणार आहे, परत झोपणार आहे.
परत झोप. वाटलं तर मी तुझं डोकं हातपाय सगळे दाबून देईन, हा टेन्शन घेऊ नको.
हा. हा.
आणि फक्त तिला एवढं सांगितलं, काम करावं लागेल, शुगर आहे तुला, हे आपण खोटं सांगितलं तुला कळलं नाही पाहिजे. हा.
नाही, ते नका ना म्हणू तीनदा तीनदा तसं.
इथं कुठे ती काय माहित कुठे गेली, हा ती कळलं नाही पाहिजे, अजिबात नाही कळलं पाहिजे आणि सांगायचं बी नाही बरं का.
नाही नाही, काही सांगणार नाही ती.
ऐ!
ती कशाला सांगन?
नाही. मग तेच म्हणलं, आईची शुगर वाढत चालली हे सांगू नको म्हणलं.
हा, लई डॉक्टरनी लई अजून सांगितली, डॉक्टरनी वाढली. मी दवाखान्यातूनच आले आता.
बघितलं का दवाखान्यातून?
हा, डॉक्टर म्हणले अजून लई वाढली शुगर, तुम्ही काम केलं म्हणून.
हा का? नाही उलट कमी व्हायला पाहिजे ती.
हा, डॉक्टर म्हणले तुमच्या लेकाला आणि सुनाला सांगितलं होतं का चांगलं चांगलं खायला द्या, तुमच्या आईला आराम करायला सांगा, तुमची शुगर जास्त वाढली म्हणले आता.
हा का? हा का?
आता काय करायचं?
आता परत डबल काम करावं लागेल.
हा ना,
शुगर वाढली आणि डबल काम करावं लागेल.
हा का?
हा.
अरे सावतर ते सावतरच राहिला ना तू. अरे मी तुला सख्या लेकाची दर्जा देत होते. अरे माझ्या संग एवढं एवढं पापीवाणी वागले तुम्ही दोघ जण खाय प्यायसाठी.
नाही तसं नाही, आम्ही उलट तुला त्रास नाही व्हावा म्हणूनच म्हणलं ना आज ना.
आ? अरे लगेच मला तोंडात सांगायचं होतं की आमच्या जमणार नाही म्हणून तुझं काम करायला.
अहो तसं नाही सासूबाई.
हा तू गप गे फिंद्रे, कालची आलेली लागे मला सासूबाई सांगायला, कान भरती त्याची. ह्यो बी आ ह्यो बैल ऐकतो बायकोच.
अगं आई आज न उद्या वाढली असती म्हणून म्हणली असेल ती.
अरे तुला लाज वाटायला पाहिजे. आई म्हणतो आई गिळ तू, तुला कमी पडली असल.
कैरी खा. हे खा.
अरे इतका नालायक पोरगा ना मी माझ्या जिंदगीत नव्हतं बघितलं. मी डॉक्टरांकडे गेलते, डॉक्टरांनी सांगितलं मला शुगर बिगर काही नाही तसलं, खाऊन पिऊन दणदणीत आहे मी. आणि तुला काय वाटत असन? तुला असं वाटलं असन की मला येड्यात काढता तुम्ही, मी भोळी आहे का? अरे मी भोळी नाहीये. तुझ्या बापासंग लग्न केलं ना त्या टाइमला अर्धी जमीन नावावर लिहून घेतलेली आणि घर सुद्धा माझ्या नावावर लिहून घेतलेलं आहे, समजलं का मी? आ आणि तुला मी आत्ता म्हणलं ना आत्ता बाहेर काढीन. अर्धी तुझ्या बापाच्या नावावर आहे ना ती अर्धी, बघ काय करायचं ते.
अगं
आत्ता म्हणलं तरी घरच्या बाहेर काढीन, लगेच निघायचं घरच्या बाहेर इथून.
अगं नाही आई, चुकलं.
चुकलं.
अरे ए चल, सख्या आईसारखं सांभाळ होतो.
हा, पाय पण मी मी पाय.
अजिबात नाही माझ्या पायाला हात लावायचं मी दोघांनी पण. मी आहे ना सख्खी आई ना एवढा जीव लावत नाही एवढा जीव लावला होता रे तुला.
अहो
अगं आई, आई
आ
सासूबाई चुकलं ना.
इथून पुढे नाही होणार आई.
का तर तुझा बाप आहे ना 200 किलोमीटर अंतरावर होता म्हणून.
मी काय
लोक आहे ना काय विचार करतात माहिती का, सावतराई चांगली नसती. तुम्ही ना त्याचं उलट उत्तर केलेलं आहे, समजलं का?
बरं आई, आता चुकलं म्हणलं, इथून पुढे खरंच नाही करणार.
चुकलं ना सासूबाई.
हा तुला मी सकाळ सारखं म्हणजे वागे, मी पहिले बी तसं वागत होतो. ऐ आईला अजिबात काही काम करून द्यायचं ना, आईला सगळं जागेवर आणून द्यायचं.
नाही. हा.
आणि जा चहा ठेव आईला पण.
अरे पहिल्याच असं केलं असतं तर काय झालं असतं?
मला मी आता मी मला नको घराच्या बाहेर काढू आणि मी तुला नाही त्रास देत, तू आराम करून खा. ती आई तिला काम करायला होतो आणि तिचं नाही ऐकणार, तुझंच ऐकणार आजपासून. बाहेर नको काढू फक्त. हा
अरे काहीतरी चांगलं वागायचं होतं रे माझ्या संग. हा लोकांच्या सावतराया आहेत ना काय काय करतात ना जगात बघा.
चुकलं.
अरे तुला लय प्रेम दिलं मी.
चुकलं म्हणलं ना आता इथून पुढे.
तुझ्या बायकोला पण इतकं प्रेम दिलं ना की ना सख्या सासू सुना एवढ्या चांगल्या राहत नसते एवढी चांगली मी तिच्या संग वागत होते. आज तुम्ही माझ्या संग काय केलं विचार करा तुम्ही जरा, तुमच्या मनाला लाज वाटू द्या थोडीशी.
नाही, आता इथून पुढे नाही होणार असं, तिला बी सांगतो. आराम कर, आराम कर, तिला मी मी आणतो सगळे घेऊन, आराम कर. आणि तुला आंबे कापून आणतो, आराम कर.
काय आराम कर, काय खोटारडे नवरा बायको. खुशाल मला शुगर आहे म्हणले. आ डॉक्टराकडे मी जर नसते गेले डॉक्टरांकडे तर मला काय माहीत झालं असतं. हा झटक्यावर येड्यात काढलं मला यांनी. जाऊ दे तिकडंच, जे झालं ना ते बघितलं ते चांगलं झालं. करते उसा का आराम, दमून खमून आले बाय.